श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, हातावरील रेषे दडलेले भविष्य बघू नका, त्याच हाताने नष्ट करा व स्वतःचे भविष्य घडवा. स्वप्न तीन असतात जे तुम्ही झोपल्यानंतर पाहता. स्वप्न ती असतात जे तुम्हाला झोप लागू देत नाही. स्वामी म्हणता, तुम्ही आयुष्यात ज्या गोष्टी करता त्या सर्व गोष्टी आज सफल होणार आहे. तुमचे प्रयत्न आज ते पूर्णपणे उद्दिष्टाला लागणार आहे. या संदेशाला शेवटपर्यंत ऐकल्यानंतर तुमचे जे विचार केले येते ते तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही ज्या गोष्टीचा आतापर्यंत विचार करत होते की प्रत्येक गोष्ट तुमच्या जवळच आहे. विश्वासाने आज शेवटच्या क्षणापर्यंत हा संदेश ऐका, कारण तुमचा स्वामींवरती एवढा विश्वास पाहिजे की स्वामी स्वतः तुमच्यावर एवढा विश्वास ठेवतील की तुम्ही जे गोष्ट कराल त्या स्वामी तुम्हाला यश देतील. स्वतःवर असलेला विश्वास जेव्हा अधिक घट होते तेव्हा तोच विश्वास आपल्या परावर्तित होतो. स्वामी म्हणता, पुढील येणारे पाच मिनिटे लक्षपूर्वक ऐक, मन एकाग्रस्त होईल. शांत मनाने पुढील पाच मिनिट संदेश पूर्ण ऐक. स्वामी म्हणता, स्वतःचे ध्येय हे स्वतःचे जीवन कार्य समजा. प्रत्येक क्षणी त्या ध्येयाचे चिंतन करा, त्याची स्वप्न पहा आणि त्याचा आधार घ्या. तुमचा स्वामीवरती विश्वास असेल तर आणि तुम्ही स्वामींना आपला देव मानत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सूर्य सर्व प्रकारच्या चांगल्या वाईट वस्तूंवर प्रकाश टाकतो, परंतु स्वतः मात्र पूर्णपणे शुद्ध राहतो. अशा सूर्यप्रकाशाप्रमाणे आपण आपले चारित्र्य हे घडवले पाहिजे. सामर्थ्य हे सांगण्याची अथवा पाहण्याची वस्तू नसून वेळ आल्यावर कृती करायची ती गोष्ट आहे. सर्व गोष्टींना पुरून उरणारी एक गोष्ट आहे, ती म्हणजे कष्ट, कष्ट आणि कष्ट. स्वामी सांगता, सगळेच निर्णय मनाने घेऊ नका, काही निर्णय बुद्धीने सुद्धा घ्या.
संघर्षाशिवाय कधीच नवे नाही नवे निर्माण झाली नाही. तुम्ही असा कसा विचार करताय की तुम्हाला पाहिजे तर सगळं, पण मेहनत करायची नाही. तुम्ही थोडेसे प्रयत्न करा, तुम्हाला यश स्वामी देतील, पण प्रयत्न करा, कारण बसून बोलणाऱ्या व्यक्तीला काहीच मिळत नसते. संकटात उडी घेऊन जे कार्य करतात त्यांनाच विजय श्री हार घालतो. संकट तुमच्या दिल शक्ती जिद्द पाहण्यासाठी येत असतात. ते जेव्हा तुमच्या अंगातील शक्ती तुमच्या मनातील पाहतात तेव्हा त्यांना एवढ्या तर समजते की यशस यशस्वी होणारच आहे. रस्त्यात आपण आलो तरीही आणि नाही आलो तरीही त्यामुळे शंकर आपली जीत आणि भक्ती पाहून आपल्याला सोडून जातात. शून्यातून विश्व निर्माण करण्याची जिद्द ज्यांच्या अंगी असते तोच खरा कर्तृत्ववान होय. शत्रूंनी केलेले कौतुक हीच आपली सर्वोत्तम कीर्ती होय. स्वामी बोलतात, ह्या संदेशाला तुम्ही लाईक करून जा. कदा कदाचित तुम्हाला वाटत असेल की स्वामी हे काय बोलते, पण एक लक्षात घ्या, तुम्ही या संदेशाला लाईक कराल तर तुम्हाला मोठा अनुभव येईल. शंभर गोष्टी बोलण्यापेक्षा एक गोष्ट प्रत्यक्ष असणारा श्रेष्ठ असतो. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.